बघा मित्रांनो, आता आम्ही आलो इकडं आंब आंब्याचं झाड बघा. आयुष्य नाही का, सकाळी सकाळी उठून आंब पाडायला लागलाय काठीना. इकडं जाम आंब पिकला, ते घरालाच केटू नाही. सकाळीच उठल्या उठल्याच आंब खायला येतात. ह्या बघा वर इकडं नाही का, वर बरेच पिकले ते, एकदम असे पिकले ते, लाल लाल दिसतेत बघा. आणि एकदम गोड आहे, एकदम बारीक आंबा आहे, फळ एकदम बारीक आहे, पण एकदम असं जाम गोड गोड आहे. आयुष इकडं लईच वर चढून गेलाय. हे बघा, तर सीताफळीच्या झाडावरून त्या खाटावरून उड्या मारून वर चढायचा प्रयत्न करीत. त्याने नाही का वर चढायसाठी त्याला चढता येत नाही, त्या खाट ठेवला आहे, त्या खाटावरून असं मस्त वर चढत आहेत. ह्या बघा इकडं ह्या कसा माकडावानी साजा उड्या मारीत मारीतच वर गेलाय. आणि इकडं आईची मम्मी इकडं जाऊन बसले घरावर, घरावर जाऊन आंबा खुडीत येत, एकदम घरालाच खेटून आहे. टाक, आम्ही इकडं आहे खाली. हे बघा मस्त असे पीक केले ते. अनुश्री धर. हम्म गोड आहे. आपल्याला नाही का आंबा कुठं जायचं तर तिकडे दुसऱ्या आंब्याचं, त्या मोठ्या आंब्याचं. बघा तो झाडावरून खाली उतरतोय. बरं चल लवकर. आणि एकदम असं आई जरा सोपाच आहे, पण कसं बारीक पोर आहे ते, पाय बी सटकन. तेव्हा मस्त अशी खाट ठेवली आणि तिच्यावरून चढत आहे. आणि आता आम्ही चालले आंबा खुडायला. हा घे ना. तर हे बघा मस्त आम्ही इकडं घराजवळून बघा कसं मग हिरवा हिरवा झालाय. आणि आता आम्ही चालू आंबा खुडायला. काही लय लांब नाही आहे. अनुश्री चल घे त्या कॅरेट. तर या बघा या गवतापासूनच आता आपली वाट आहे, या गवताच्याच कडाला आहे एकदम. या बघ या आंब्याकडे जायचं आहे इकडं. हे बघा मित्रांनो हा आंबा आहे, त्या आंब्याजवळ जायचे आपल्याला आंबा खुडायला. खुडा आंबा आवरा हातातच येते. इकडं आयुष्य आहे. खुडा खुड ना, ते दिसतात ते. हा खुडा सगळं पिकेल तो. तर आयुषला खाली पडेल असं पिकेल सापडलं. बघू कसं आहे पिकेल. तर हे बघा मित्रांनो हे अशा पद्धतीत हे पिकेल आहे, एकदम मोठं आहे, खाली पडेल होता. हा खुड खुड येतोय कुठता. हे बा अनुश्री गेले इकडं, एकदम झाडामध्येच आहे आंबा, एकदम खाली खालीच लागेल ते, खाली आहे तिने बरं आहे. तर आज आपण हे सगळंच आंबा खुडून घेणार आहे. हे बघ एकदम असं मो मोठं फळ आहे या झाडाचा. खुडा हा खुडा.
हे बघा, आयुषला पण परत दुसरा एक पिकेल सापडलाय.
पप्पा हाय पिकेले बघा, हाय पिकेले दोन भेटले.
हा आधी बरं इकडं बरं बघू कसं पिकेल आहे, घे इकडं. तर हे बघा मित्रांनो, हा पण पिकेल भेटलाय. हे बघा मस्त असं पिकेल आहे, खायला पण एकदम गोड आंबा आहे हा.
धरा.
दोन हे बघा, हा एक पिकेल आहे. बरेच असे पिकले ते, कारण हे बघा एकदम असे हात एकदम असे हातातच येते ते. मग बघू आता किती कॅरेट भरत येते, कारण हा मी पाच वर्षापूर्वी लावला होता हा झाड, तर त्याचे फळ आज मला पाच वर्षांनी खायला भेटत आहेत. हे बघा हातात सुद्धा बसत नाही आहे. हे बघा एवढं मोठमोठ्याला फळ आहे.
पप्पा
तर आता आपण हे नाही का खुडायचं काम चालू आहे. एका हातात मोबाईल आहे आणि एका हातात तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे.
ते बघा ते ते बघा तो नाही
हे बघा, आयुष वर नको जाऊ.
ते
हे बघा, हे बघा इकडं पण भरपूरच आहे ते,
ते बघा ते
इकडं वर आहे ते बघा मित्रांनो. हा आंबा आहे ना खायला आहे नाही का, जर आपली आपण पपई खातो तशा प्रकारे हा आंबा लागतोय, एकदम असं पपई सारखाच.
बाबा हे बघा इथे
हा कुठं आयुष, तू का फक्त पिकेलाच बघत आहे का?
नाही बाबा इथे खुडू का
हा कुठं इकडून आहेत आतमधून, बारीकच झाड आहे पण मग बरेच आहे ते, कॅरेट तर भरणारच आहे आरामात एकदम
पुढे या के
अशा पद्धतीत आहेत.
या के
हे ह्या आंब्यांचे दोन झाड आहेत आमच्याकडं, दोन झाड आहेत. तर त्या दोन झाडांचे जवळजवळ तीन चार कॅरेट
अ झाला झाला पटकन झाला
भरतील. तिकडं खाली उतर, वर नको चढू,
ते बघा ते पुढे पुढे
इकडून खालून खालूनच घे तू. हे बघा इकडं मस्त असे ते. आणि जरी आपण फळझाडं जरी लावले तरी काहीच अडचण नाही मित्रांनो, फळं तर आपल्यालाच खायला भेटणार आहे.
ते बघा त्या तिथं वाले
आणि तापमान तर असे वेगवेगळे झाडं लावण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण कसं झाडं लावले तर पृथ्वीवरचा वाढलेलं तापमान तर हे निश्चित कमी होणार आहे आणि आपल्याला पण त्याची फळं भेटणार आहेत.
बाब्या उगाच
म्हणजे फळं पण भेटतील आणि सावली पण भेटेल. एका झाडापासून आपल्याला बरेचसे फायदे होतात. तर निश्चितच लावीतच जा.
पप्पा पावसामुळे का
मित्रांनो आता कॅरेट पूर्ण भरलाय आणि कॅरेटच्याही वर आता आंब्यांचा सीग लागलाय. तर आता आपण हे बा अजून ब- बरंच आहे ते, तर आपण अजून आता तरी तोडायचं काम चालू आहे आपलं. अजून एक पंचवीस तीस आहे ते आंब्यावर, पण आयुष पण वर तोडीत आहे. इथं इकडची बाजू अजून तोडलीच नाही. हे बघा मित्रांनो, हातातच डायरेक्ट बसत नाही, एकदम असं मोठमोठं आंब आहेत.
मी एकदम पाताळ खांद्यावर जातो डायरेक्ट.
हा नाही नाही, पाता खांद्या नको जाऊ,
और झाड खांद्यावर जाऊ.
पडशील मोडशील. हा खांद्या मोडल्या नाही पाहिजे.
एक उचलता नाही येत तर गेली कसं
हे बघा अजून आपलं वरती राहिले ते.
झाला पटकन झाला.
थांब मी आलो घ्यायला. कॅरेटही भरून आहे नाही का, एवढं खाली उरलं. आणि आता हे बघा हे कॅरेट आपण एकदम शिग लावून भरलाय. तर आता आपण हे नाही का निम्म खाली करणार आहे, कारण एवढं जाणार नाही, लईच मोठं भरलाय कॅरेट. मग मस्त असं देऊन पिकात घालू आता आपण.
तो एवढं होता
आणि कसं पिकात घाली ते तो पण व्हिडिओ दाखवेल.
लगेच जागा त्याच्या याच्या
आणि एकदम मस्त कडचे जास्त आहे.
याच्या दोन कॅरेट बसते.
हे बघा आता एक मस्त पिकेल आहे, तर तो वरूनच आपल्याला आयुषना दिलाय.
तो पिकत आहे का नाही?
आय आयुषना तो नाही पिकत, तो लय लेट पिकत आहे. हे बघा हा आयुषला पिकेल सापडलाय, तो आता आपण कापणार आहे, लगेच चिडच आणि खाणार आहे.
एवढ्या आंब्यांचं काय करायचं?
आता कॅरेट आता उचलून आता मस्त डोक्यावर घेत्या ते मस्त आपले.
आईचा मी घेतो ग.
हे बघा <laughs> मस्त कॅरेट, एक
तो दे इकडे, तो पिकले.
अगं हा
दीड कॅरेट भरला एका झाडावर.
अगं
जा घरी परत घेऊन ये.
येते ना रस्ते पोरी लागे.
हा जा इकडून हे मी घेऊन आलो.
हा दिला.
चल चल बाळा.
मला.
आता हा पिकेल आपल्याला जो वर सापडलाय तो आता आपण कापणार आहे, बघू कसा निघत आहे. बघा मित्रांनो हा असा राहतोय पिकले आतमध्ये, आणि म्हणजे अजूनही म्हणजे हा जरा कच्चाच आहे, पण एवढा काही पिकेल नाही, थोडक्यातच पिकेल होता. आणि मग याचंही नाही का पिकले एकदम असं पपईसारखा असा लाल होतोय, पण अजून थोडा कच्चाच आहे. आणि खायला एकदम गोड आहे, कच्चा पण आहे ना एकदम असा गोड, जसा आंबटच राहत नाही अशा पद्धतीत हा आंबा. मित्रांनो आता आपण नाही का आलोय कांदा चाळीकडं, तर या कांदा चाळीकडं कळायला आलोय. तर आता हे भाताचा पेंड आहे, म्हणजे जेव्हा भात बडवून झालाय आणि त्या पेंड्या पडेला, तर ह्या पेंड्या आपण घेणार आहे. आणि जे आपण आता आंबं तोडलं ना तर ते आंबं पिकात घालायला, तर असं हे आम्ही गावठी पद्धतीत आंबं पिकात घालीत आहे ह्या पेंड्यामध्ये. तर तुमच्याकडं कशामध्ये पिकात घालतात ते पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ एकदम असा मस्त व्हिडिओ होणार आहे.
तर पूर्ण आता आंबे खुडून पिकात घालेपर्यंतचा पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. बघा जे आपण आंबा आणलं कुठून एक कॅरे दीड कॅरेट येते. तर हे आता आपण हे थोडं कोमट पाणी केलं आहे आणि त्या पाण्यामध्ये धुवणार आहे. तर ही जुनी पद्धत आहे आंबा पिकात घालायची. आणि तिकडं तो पेंडा आणला आहे, तर त्या पेंड्यामध्ये आता पिकात घालणार आहे. तो कसा पिकात घालीत आहे ते पण दाखवतो. आता हे याच्यामध्ये आपण एकदम स्वच्छ आपण धुवून घेऊ की जे चीक काही असं वर लागेल असं ते निघून जात आहे. हे बघा, हे असे जर आंबे असले ते बघा एक किलोमध्ये तळातच बसला आहे आणि एक किलोमध्ये दोनच बसतील, दोन कधी कधी एकच बसाय बसलाय किलोमध्ये. आले मोठमोठाले ते बघा किती मोठमोठाले आंबे आहेत ते.
काय काही छोटं नाही कुठलं.
का काही काही आहे छोटे छोटे. आणि याला हा राजापुरी आहे का बदामी हेच माहीत नाही, कारण घेताना नाही का झाडं जे घेतले होते ते राजापुरी म्हणूनच घेतले होते झाडं. बघू आता काही काही जण म्हणतात बदामी आहे, आणि मग आता आपल्यालाही काही माहीत नाही.
राजापुरीच आहे पप्पा.
पण एकच झाडं घेतले होते दोनशे रुपयाला एक. तर आता दोनशे रुपये जा झाड म्हणलं तरी आता आपल्याकडे चार झाडं येते आणि अजून बाकीचे राहिलेत. मग आता हे दोन कॅरेटचेच आपले जवळजवळ दोन दोन एक हजार रुपये येतील एवढे. पण आपण वापरणार नाही, हे असेच घरी खाणार आहेत. प्रत्येकाला थोडं थोडे एक एक दोन दोन चार चार असे प्रत्येक पाहुण्यांना द्यायचे. म्हणून अशा पद्धतीत हे आज आपण पिकात घातलेत आंबे. इकडे आयुषचा आंबे धुवायचं काम चालू आहे. तर बघा मित्रांनो, आयुषनं एका हातामध्ये घेतलाय, असं उलटा कर बरं, तेव्हा डायरेक्ट दोन हात लावायला घेतात. असं उलटा असं धरून उलटा कर बरं, असा धर ना, असा धर ना. <laughs> वा मित्रांनो, उलटा खाली त्याला काय दोन आंबा हातात घेता येते नाही, एवढले मोठमोठाले आंबे येते, फळच असे मोठमोठाले येते यांचे.
या घेतो.
खाली कर ना उलटा असा. <laughs> तेव्हा उलटा त्याला करता येत नाही, लगेच कुडावला. कॅरेट भरलाय, फुलंच रचून ठेवलेत आता. आणि आता हे आता सुकले का हे पाणी जे आहे धुवून झाले सगळे, हे पाणी एकदम असं निथळून गेला का मग पिकात घालणार आहे. आणि कसे पिकात घातले ते पण दाखवतो. आता आपण पेंडा ठेवला आहे खाली, आणि पेंड्याच्या खाली फरची आहे ना, तर मग आपण एक हे असं चादर टाकेली आहे त्याच्यावर. तर मग आता एक एक आंबा नाही का असा ठेवणार आहे आपण. वा असे एक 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 आंबा ठेवून आणि त्याच्या पेंड्यामध्ये ठेवून देणार आहे. असं प्रत्येकाला थोडा थोडा गॅप देणार आहे, कारण मग एखादा जर खराब झाला तर मग बाकीच्या आंब्यांना लागत नाही. आणि सगळेच आंबे आपण असे लाईनी ठेवणार आहे एकदम बाकीचे. हे बघा असे आपण सगळे असे ठेवून मग त्याच्यावर परत एकतर झाला का पेंडा टाकायचा. तर हे आज अशा प्रकारे आता आंबे एक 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 सगळे ठेवून द्यायचे. तीन तीन थर लावायचे, तीन असं. किती आंबे आहेत ते पण आपण मोजू. आणि आका कोण आंबा हे बघा असे ठेवल्यात पद्धतीत ठेवल्यात. आता आपण परत वर आहे ना त्याच्यावर पेंडा टाकणार आहे. अशा पद्धतीत आपण आहे नाही का
चादरीत ना.
पेंडा टाकून घेतला आहे. आणि आता याच्यावर दुसरा थर आपण याच्यावर नाही का दुसरा थर देणार आहे आता. हे बघा अशा पद्धतीत हा दुसरा थर आहे. असे ठेवून द्यायचे एक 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 एक. तिकडं आपण आपण पिकात घातलं पहिल्यांदा आथरलं होतं आणि त्याच्यानंतर मग आता म्हणलं तिकडे कसं पोरा खेळत आहेत, मग घरामध्ये अडचणही नको आहे. तर मग आता मी काय केलं तर ह्या बा ही खाट होती ना, तर ह्या खाटात घातल्यात मस्त असं थर लावलेत. ह्या बघा मस्त असं एकावर एक थर लावले त्या बघा. आणि आता पिकल्यानंतर मी मस्त व्हिडिओ पण टाकणार आहे. आणि आता ते नाही का याच्यात ते एकदम पॅक करून टाकायचे, मस्त असं पॅक होणार आहे. बघा आता एकदम पॅक करून ठेवलं ती. आणि आता आपण ते असेच एक तीन ते चार दिवस ठेवणार आहे. आणि आंबा पिकत होता ना त्याच्यामुळं असं मस्त दाबून ठेवणार आहे. आणि आपण पिक एक चा चार ते पाच दिवसात पिकतील ते. मित्रा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.